नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जे 8-9 महिन्याचे लहान बाळ असतात त्यांना बाकीवरचं काही खाता येत नाही, तर हा एकदम छान असा खाऊ आहे, हा आपण बनवणार आहे. त्या खाऊसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण अर्धी वाटी तांदूळ घेतलाय. हा तांदूळ मी रेशनचा तांदूळ घेतलाय. हा लहान मुलांना खाऊ बनवण्यासाठी हा छान असतो. जे दुकानात वगैरे मिळतात ना ते तांदूळ पॉलिश केलेले असतात, हे तांदूळ खाण्यासाठी चांगले असतात. तर हा तांदूळ मी अर्धी वाटी घेतलाय आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली, मीठ घेतले, तूप घेतले 1.5 चमचा आणि पाणी. आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मध्यम ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हा लोखंडी तवा ठेवायचा. लोखंडी तव्यामध्ये आपण हे भाजून घेणार आहे तांदूळ. ते आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आपण हे तांदूळ घालूया आणि मध्यम गॅसवरच हे तांदूळ आपण भाजून घेणार आहे. जास्त फास्ट गॅस करू नका, तांदूळ आपले करपतील. हा आपला तांदूळ भाजून झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा, असा तांदूळ भाजून घ्यायचा. आता हा तांदूळ आपण काढून घेणार आहे. तांदूळ करपू देऊ नका. आता आपण याच्यामध्ये डाळ घालणार आहे भाजायला. जसा तांदूळ भाजला तशी डाळ भाजायची, जास्त करपू देऊ नका. करपले तर त्याची चव वेगळी लागेल, बाळांना ते आवडणार नाही खायला. कोणताही पदार्थ छान लागला किंवा चवीला छान झाला तरच लहान मुलं खातेत, त्यामुळे भाजताना व्यवस्थित भाजून घ्या. मध्यम गॅसवरच भाजा, जास्त प्रेशरवर भाजलं तर त्याचा करपट असा वास येतो आणि खातानाही चव वेगळीच लागते. हे बघा, आपली डाळ अशी भाजली, ही झाली आहे भाजून. आपण काढून घेऊया ही डाळ. जे तांदूळ भाजलेले होते त्याच्यामध्येच आपण डाळ भाजलेली काढली.
हे थंड झाल्यावर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपले डाळ तांदूळ थंड झालेत, हे बघा, जास्त थंड नाही, थोडंसं कोमट आहे. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे सगळं आणि बारीक करून घेणार आहे. किती बारीक करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. हे बारीक करून घेऊया आपण. आपण हे बारीक करून घेतले, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं बारीक झाले, हे असं झाले. हे असं बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर अजून ह्याच्यापेक्षाही बारीक केलं तरी चालतं. तर आपण काय करणार आहे, तर हे जेवढं आपण बारीक केले ते सगळं नाही वापरणार, फक्त आपण हे 2 चमचे आपण घेणार आहे, आपल्याला लागेल तेवढं. हे बघा, यातून आपण हे 2 चमचे घेतले आणि राहिलेले जे असते डाळ तांदूळची पावडर जी बारीक केली ते आपण असं एक चांगला स्टीलचा स्वच्छ डबा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे काढून ठेवायचं. हे महिनाभर टिकतं. जर तुम्ही याला ओला हात नाही लावला तर हे महिनाभर टिकतं, याला जाळी काय होत नाही. हे पॅक बंद ठेवायचं आणि जेव्हा तुम्हाला करायचं आहे, घ्यायचं आहे करायला, खाऊ बाळाला बनवणार आहे, त्यावेळेला ह्यातलं तुम्हाला किती लागेल ते तुम्ही घेऊ शकता. फक्त याला पाण्याचा हात लागू देऊ नका, हे महिनाभर टिकतं आहे असं. तर आपण साईडला ठेवूया. आता हे आपण 2 चमचे घेतले. तुम्हाला याचं कसं बनवायचं ते दाखवते. आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मध्यम ठेवूया आणि त्याच्यावरती हे पातेलं ठेवूया गरम व्हायला. हे आपलं पातेलं गरम झाले, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया आणि हे पाणी घातले. मी अर्धा पेल्यापेक्षा जास्त पाणी घातले, अर्धा ग्लासपेक्षा जास्त पाणी घातले. तुम्ही किती खाऊ बनवणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे. मी 2 चमचे घेतले ही पावडर, 2 चमचे बनवणार आहे आणि मीठ चवीनुसार थोडंसं टाकते. लहान मुलांना खाऊ करायचं आहे म्हणल्यावर लहान मुलांचा कोणताही पदार्थ खारट करू नका. आता हे जरा गरम झालं की नंतर त्याच्यामध्ये आपण ही पावडर टाकणार आहे. हे बघा, आपलं पाणी गरम झाले ते त्याच्यामध्ये हे आपण 2 चमचे घेतलेली पावडर घातली आणि हे हलवून घ्यायचे.
जर तुमचं 8-9 महिन्याचं बाळ असेल तर तुम्ही ही पेस्ट करताना थोडीशी पातळच करा, पाण्याचा वापर जरा जास्त करा. आणि जर 10 किंवा 11 महिन्याचे किंवा दात आलेलं असं ती बाळ असेल तर त्याला तुम्ही घट्ट पेस्ट बनवली तरी चालते, कारण ती चावून वगैरे खाऊ शकतं. तर जास्त लहानच बाळ असेल तर तुम्ही पातळ पेस्ट बनवा, म्हणजे त्याला चमच्याने थोडी थोडी जर अशी पाजली तर ती खाऊ शकेल. आता शिजू देऊया आपण चांगलं. हे बघा, हा आपला खाऊ शिजलेला आहे, तुम्हाला दाखवते. बघा, अशी पातळ पेस्ट करायची. तुम्हाला याच्यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. आणि तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल वापरले तरी चालेल, तेलामध्ये छान होतं. तर आपण गॅस बंद करू. हा डाळ तांदळाचा खाऊ आपला बनवून तयार आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. आणि लहान मुलांच्या आईला विनंती आहे की हा असा खाऊ कोणताही करू द्या, तुम्ही अगोदर खाऊन बघा, मीठ कमी आहे की जास्त आहे, नंतरच बाळाला खाऊ घाला. हा खाऊ आपला करून झालेला आहे. हा खाऊ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नाही आवडल्यास तर डिसलाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.